बाबासाहेबांमुळे माझ्या आयुष्यात काय फरक पडला, मला असं वाटतं की हा प्रश्न.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या मित्रांनो महाराष्ट्रभर जे आहे स्वप्नील जोशी यांचा जयभीम धुमाकूळ घालतोय. तर नेमकं घडलंय काय, त्यांचा जयभीम धुमाकूळ कसा घालतोय आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा प्रवर्ग कमी नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा प्रवर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग ती सिनेसृष्टी असो किंवा बॉलिवूड, हॉलिवूड असो, प्रत्येक ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारी लोकं आहेत. मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीमध्ये देखील अनेक अभिनेते अभिनेत्र्या ज्या आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानतात. त्यातच एक नाव जुळतं ते म्हणजे स्वप्नील जोशी यांचं. मित्रांनो, मराठी सिने अभिनेता असणारा स्वप्नील जोशी याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सध्या तुम्हाला जो स्क्रीनवरती त्याचा तो व्हिडिओ दिसत आहे तो सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये तो एका ठिकाणी जातो, त्या ठिकाणी गेल्यानंतर तो जो आहे सर्वात अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे नतमस्तक होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे नतमस्तक झाल्यानंतर तो जो आहे थेट स्टेजवरती जातो, हातामध्ये माईक घेतो आणि हातामध्ये माईक घेतल्यानंतर तो बोलतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांमध्ये एकच जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं.
जय भीम.
सर्वजण जे आहेत ते स्वप्नील जोशीच्या आवाजामध्ये जय भीमचा उद्घोष करतात आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे सर्वजण त्याचं कौतुक देखील करतात. परंतु मित्रांनो, स्वप्नील जोशी फक्त एकाच ठिकाणी जय भीम बोललाय का तर नाही. त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती जर आपण चेक केलं तर प्रत्येक चौदा एप्रिलला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी एक पोस्ट लिहित असतो आणि त्यांच्यासमोर तो नतमस्तक होत असतो. त्यासोबत यावर्षीच्या भीम जयंतीच्या वेळेस ज्या एका टी व्ही न्यूज चॅनलने कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या जीवनावरती कशा प्रकारे प्रभाव पाडतात याचा प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यावरती बोलत असताना स्वप्नील जोशी स्पष्टपणे सांगतो की या भारतातील प्रत्येक व्यक्तीने जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आभार मानलं पाहिजे. त्यांच्यामुळे आपल्या जीवनावर कसा प्रभाव पडतो हा प्रश्न उपस्थित राहणे शक्यच नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते त्यांच्यामुळे आपला देश एक संघ राहिला, त्यांच्यामुळे आपला देश जो आहे जोडून राहिला. त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आपण सर्वजण मोकळा श्वास घेऊ शकतोय. आज आपला देश जो एक संघ आहे, आपण प्रत्येकजण एकमेकासोबत प्रेमाने आदराने जे वागत आहोत त्यास कारणीभूत फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. जर त्यांनी त्यावेळेस एवढी सुंदर अशी राज्यघटना लिहिली नसती तर कदाचित एवढा सुंदर भारत देश आपल्याला पाहायला मिळाला नसता. अशा प्रकारचं वक्तव्य जो आहे स्वप्नील जोशी करतो आणि त्यानंतर तो पुन्हा एकदा भावनिक होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असताना स्वप्नील जोशी याच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात. त्यासोबत स्वप्नील जोशी याचं इंस्टाग्राम अकाउंट ज्यावेळेस आपण चेक करतो तेव्हा त्याच्यावरती आपल्याला एक पोस्ट पाहायला मिळते आणि त्या पोस्टमध्ये त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो टाकलेला आहे आणि त्या फोटोसोबत तो लिहितो की या महामानवामुळेच आज आपण मोकळा श्वास घेत आहोत आणि आपल्याला एवढा सुंदर देश जो मिळाला आहे तो फक्त या महामानवामुळे. आणि त्यासोबत तो प्रत्येक चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी पोस्ट देखील लिहित असतो आणि त्यामुळेच कदाचित जे आहे स्वप्नील जोशी याचा तो जो व्हिडिओ आहे ज्यामध्ये तो जय भीम म्हणतो तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि त्यामुळे स्वप्नील जोशी याचा जय भीम जे आहे संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात धिंगाणा घालत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.